नमस्कार, मी सागर टिळेकर, ॲग्रोसेल कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण पुसेगाव या इथं आलो, गावामध्ये आलो आहे. तर पुसेगावामध्ये आपण महालाभ म्हणजे ॲग्रोसेलचं महालाभ दाणेदार शेतकऱ्यांनी वापरलं होतं, त्यांचा आपण फीडबॅक घेण्यासाठी आलो आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया, त्यांचा रिझल्ट कसा आला बघूया.
नमस्कार, माझं नाव वेदांत विजय चव्हाण.
नम बोला.
आपला ऊस आहे तो जूनमधले लागण आहे, जून एंडिंगचा, आणि शहाऐंशी झिरो बत्तीस.
व्हरायटी कुठले? बरोबर. हे आपलं ॲग्रोसेल कंपनीचं महालाभ दाणेदार किती वापरलं ते क्षेत्राला?
तर तसं एकराला दोन बॅग वापरल्यात आम्ही.
हां, आता तुम्हाला फरक काय वाटतं ह्यामध्ये?
फरक असा आहे की उंची सर्व समान आहे, काळोखी चांगले आहे आणि फुटवे भरपूर निघलेत.
हां, मग ते फुटवे तुम्ही अंदाजे कसे म्हणजे किती असतील अंदाजे तुमच्या?
तरी एका वेताला पंधरा पंधरा सोळा फुटवे आहेत.
ओके, हे नवीन
तुम्ही आम्हाला मोजून दाखवू शकता का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
म्हणजे साधारणतः पंधरा फुटवे प्रत्येक ऊसाच्याला आहेत.
बरं, ह्या हा जो येतोय ना तुमचा कोंब, तर हा कोंब तुमचा स्टार्टिंगपासून जाड येत होता का आधी, का नाव जाड येत होता?
हां, नव्हते, आता आलाय झाड.
हा आता जाड यायला आहे, म्हणजे नवीन झाड ही कोंब जाड यायला लागली आता.
हां हां
ओके, मग काळुक्याला फरक पडला आहे, एक साईडची उंची झाली एक प्लॉटची.
हो हो, एक समान उंची आहे प्लॉटची.
बर,
ओके, तुम्हाला फरक जाणवतोय?
हो, फरक चांगला.
किती बॅगा वापरल्या एकरी?
तसं एकराला दोन बॅग वापरले,
ह्याच्यानंतर तुम्ही आता मोठी भर घालणार त्यावेळेस किती बॅगा वापरणार? काय
एकराला एक बॅग वाढवूया ह्यावेळेस.
तीन बॅगा वापरणार आहे.
हां,
ओके,
ठीक आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी तुमचा ऊसच होता का?
नाही, दुसरं पीक होतं, फर्स्ट टाईमच होतं.
दुसरं होतं. ठीक आहे. मग आता ऊसामधून आम्ही अशी शाश्वती देतो, जसं तुम्ही आमचं महालाभ ग्रॅन्युल वापरले तर त्याने नक्कीच तुमचं एक शंभर टनाच्या वर एकरी हे उत्पन्न गेलंच पाहिजे आणि तुम्हाला शंभर टक्के शाश्वतीने मिळेल ते. ओके, तर तुम्ही नक्कीच दुसऱ्या डोसला पण आमचं महालाभ वापरा.
ठीक आहे, ओके,
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
ठीक आहे. शेतकऱ्यांना एवढं सांगतो की रिझल्ट चांगला आहे खूप ह्याचा, फुटवे जास्त निघतात, सगळ्यांनी वापरावं.
ठीक आहे, चालेल.
धन्यवाद.